माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होवो असे महादेवाचरणी घातले साकडे. अंबरनाथ प्राचीन शिवमंदिर येथे आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना कल्याण जिल्हाधिकारी भाऊ मोहन शेठ म्हात्रे व कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या उपस्थितीत आज महादेवास रुद्राभिषेक करण्यात आला. तसेच उद्धव साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी व महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावे म्हणून देवाचरणी साकडे घालण्यात आले.
श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे सकल जन्मदिवस निमित्तेन दीर्घायुष्य प्राप्तिरस्तु.
याप्रसंगी युवा सेना कल्याण जिल्हा समन्वयक श्री संतोष सावंत, युवा सेना उपजिल्हाधिकारी हेमंत केने व राजेश कनसे, युवा सेना अंबरनाथ विधानसभा समन्वयक रोहित पोलके, युवा सेना शहर अधिकारी अंकुश भांडे, युवा सेना शहर समन्वयक महेश दुर्गडे, ग्राहक संरक्षण कक्ष उपजिल्हा अध्यक्ष बंटी मोरे, ज्ञानेश्वर करवंदे, गणेश शिंगाडे, करण दराडे, सुनील राऊत, महेश घोरपडे, पिंट्या फुलवरे, अश्विन फुलवरे, भरत चौलेकर, मिलिंद बोहीर, युवा सैनिक व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व तसेच सर्व भाविकांसाठी महाप्रसाद वाटपाचे आयोजन शिवसैनिकांनी केले होते.
प्राचीन शिवमंदिर येथे आपल्या कल्याण जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय धनंजय आबासाहेब बोडारे यांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक करण्यात आला, तसेच प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आज आम्ही एकच या भोलेबाबाच्या चरणी विनंती करतोय की आमच्या उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य लाभू द्या आणि लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्हाला पाहू द्या.
आज वाढदिवसानिमित्त काय काय करणार आहेत तुम्ही तर?
माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या थाटामाटामध्ये धूमधाममध्ये हा वाढ वा वाढदिवस साजरा होतोय आणि सर्वजण एकच प्रार्थना करतात की आमच्या कुटुंब प्रमुखांना, पक्षप्रमुखांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभावं. त्यासाठी आज सकाळी पहिल्यांदा युवा सेनेतर्फे युवा सेनेचे जिल्हाधिकारी भाऊ म्हात्रे आणि आमचे शहर प्रमुख शहर अधिकारी अंकुश भांडे आणि युवा सेने सर्व पब्लिक यांच्या वतीनं इथं रुद्राभिषेक प्राचीन शिवमंदिरामध्ये केलेला आहे. मागणं एकच आहे की या महाराष्ट्रावर सध्या आसमानी संकट आहे ते जावं आणि सुलतानी संकट जे आहे ते जावं, या महाराष्ट्राला चांगले सुखीचे दिवस यावं, सर्व समाज एकत्र नांदो. जे समाजा समाजामध्ये विघ्न पड पडलेलं आहे, दरी निर्माण केलेली आहे, ती जाऊन एक चांगलं हे महाराष्ट्र निर्मितीसाठी पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी आणि त्यांचं आरोग्य राखण्यासाठी आम्ही हा रुद्राभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर इतर लोकोपयोगी उप उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे, मग शिक्षणाचे असतील, धार्मिक असतील आणि का अन्नधान्य वाटप असेल, आरोग्य शिबिर असेल, रुग्णांना फळ वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम या जिल्ह्यामध्ये, या वेगवेगळ्या शहरामध्ये राबवले जातात. पुन्हा एकदा सर्व उल्हासनगरवासियांतर्फे उद्धव साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सरकार हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. हा ये बात है. और एक बार. आहा. ओहो.